पंचशील बौद्ध विहार शिराढोण, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी अ, आज मी रमाई चित्रपट दाखवला आणि खूप छान सगळ्यांचा रिस्पॉन्स मिळाला. दोन दिवसापूर्वी मी इथं मीटिंग घेतली होती आणि अ, मीटिंगच्या माध्यमातून अ, एक गोष्ट मी सांगितली होती की अ, मी रमाई हा पिक्चर जरी आज छोट्या पडद्यावर असला तरी हा चित्रपट मी लवकरच मोठ्या पडद्यावर घेऊन येणार आहे आणि त्यासाठी अ, माझा समाज माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. अ, आज गावात कार्यक्रम झाला आणि पिक्चर सगळ्यांनी पाहिला. पडद्यावर पिक्चर पाहत असताना काही उणिवा सगळ्यांच्या लक्षात आल्या, म्हणजे जसं की हा एक पात्री चित्रपट आहे. भविष्यात हा चित्रपट मोठ्या पडद्यावर घेऊन येण्यासाठी मी जे प्रयत्न करत आहे, येणाऱ्या पिढीला रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाबाईचा इतिहास जो मी सांगत आहे आणि सगळ्यांना खूप छान आवडला हा चित्रपट. तर मी काही गोष्टी सांगितल्या, पिक्चर एक पात्री जरी असला तरी भविष्यात मोठा चित्रपट तयार होणार आहे. पण या चित्रपटाला मोठ्या पडद्यावर घेऊन येण्यासाठी ज्या अडचणी आम्हाला येत आहेत की सिनेमा बनवण्यासाठी खूप मोठं आर्थिक पाठबळ लागतं आणि मी माझ्या परीनं प्रयत्न करते आणि कुठेतरी ते पूर्णत्वास जात आहे. पण जेव्हा समाजाला ही गोष्ट लक्षात आली की अ, खूप अडचणी आहेत आणि मोठ्या पडद्यावर हा चित्रपट घेऊन येण्यासाठी आपणही कुठेतरी आपला एक हातभार लावला पाहिजे, म्हणून आज आईनी अ, यांनी सुद्धा आणि ह्या आईनं सुद्धा, दोघींनी सुद्धा त्यांच्या अ, एक प्रेमाची भेट मला दिलेली आहे. तर आईनी स्वतः हा चित्रपट मोठ्या पडद्यावर घेऊन येण्यासाठी त्यांचं योगदान असावं म्हणून ह्या साड्या सुद्धा मला गिफ्ट केलेल्या आहेत. तर खरंच खूप छान वाटत आहे की माझ्या समाजाचं प्रेम मला मिळतंय. मी निश्चितच हा चित्रपट मोठ्या पडद्यावर लवकर घेऊन येईल. तुमच्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मी पूर्ण करेल. येणाऱ्या पिढीला आपण हिंमतवाल्या रमाईच सांगितल्या पाहिजे. आई, तुम्ही ही साडी आज जी मला दिली आहे हा आशीर्वाद आहे माझ्यासाठी आणि नक्की मी हा आशीर्वाद, मी भलेही आत्ता तुम्ही ही साडी दिली पिक्चर मध्ये तर वापरेलच, पण हा शब्द देते की माझं रमाईवर एक नाटक सुद्धा आहे, त्या नाटकात सुद्धा मी ह्या साड्या वापरणार, त्याचे फोटो सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे.
आशीर्वाद आहे.
तर अ, तुमच्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानते.
आम्ही बघता हो.
आणि अ, काय वाटतंय माझ्याबद्दल तेही तुम्ही दोघी जणी बोला हा पिक्चर बघितल्यानंतर.
आनंद वाटते आम्हाला पिक्चर बघितल्याबद्दल बद्दल.
आनंद वाटते, छान वाटते यार.
आमच्या समाजामध्ये अशी एक लेक सुंदर जन्मा आणि जन्माला डबल सुद्धा प्रत्येका लेकीने हे काम करा, आमची अशी इच्छा आहे.
चांगलं माणसाला करा इच्छा आहे आमची.
हा, एवढं बोलताय.
एवढं बोलता आम्हाला तेच वाटते बाई, आम्हाला तेच वाटते.
तुम्हाला काय वाटतंय? हा
एक आता असंच राहता, एक गाणं म्हणा.
हा माझ्या चित्रपटासाठी माझा समाज जो माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे, तन मन धनाने सगळेजण मला जे सपोर्ट करत आहेत, सगळ्यांचं मी आभार मानते. या इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळेजण माझ्या सोबत आहेत म्हणून मला खूप हिंमत येत आहे. पैसा म्हणजे सगळं काही नसतो, तुमची साथ माझ्यासाठी खूप महत्वाची आहे आणि त्या साथीमुळेच माझा एक एक दिवस हा आनंदात आणि अ, माझे स्वप्न पूर्ण करण्यात मी तो दिवस अ,
नसतो साथ पाहिजे हो.
हरभरी आम्हाला फोन लावा, काय काय आहे काय काय नाही ते आम्ही ऐकू शकतो तुमच्या
प्रयत्नशील आहे.
हा.
मोबाईलवर. हा, असं झालं.
नक्की नक्की.
हा.
आता मोबाईलवर, युट्यूबवर तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट झालात तर माझं सगळं तुम्हाला पाहायला मिळेल.
तर आई आईची इच्छा आहे, आता एक गाणं म्हणणार आहेत आई.
भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला कधी बैमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बैमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बैमान होणार नाही. तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून, तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही. तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही. तुझ्या माझ्या आणि मुलासाठी चार लेकरांना दिली मूठ माती. तुझ्या आणि माझ्या मुलासाठी चार लेकरांना दिली मूठ माती. रमाईचे बलिदान बाबा, रमाईचे बलिदान बाबा मरेपर्यंत इसरणार नाही. रमाईचे बलिदान बाबा मरेपर्यंत इसरणार नाही. निळा झेंडा आणि ते अजेंडा माझ्या काळजात कोरला मी बाबा. निळा झेंडा आणि ते अजेंडा माझ्या काळजात कोरला मी बाबा. लाचारीच्या एका खुर्चीसाठी, लाचारीच्या एका खुर्चीसाठी कधी लाचार होणार नाही. लाचारीच्या एका खुर्चीसाठी कधी लाचार होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला कधी बैमान होणार नाही, कधी बैमान होणार नाही. जय भीम.
जय भीम, जय भीम. खूप छान, खूप छान.
उशीर व्हायला रे.
प्रियंका मॅडम.
नंबर एक काम असं भारी आहे. आपल्या समाजामधून, एका ग्रामीण भागामधून आमची जे ताई काम कराले ते फार चांगलं सुंदर या पद्धतीनं काम कराले. अशी एक आमची असेच आमचे लेकरं जन्माव आणि असे जगाच्या पातळीवर नाव लोकित करावं. आजचा कार्यक्रम विशेष इतका सुंदर वाटला आणि जगाच्या पातळीवर ताईचा कार्यक्रम यावं अशीच आमची अपेक्षा आहे आणि आमची अशीच भगवान बुद्धापाशी प्रार्थना आहे आणि मोठ्या पडद्यावर पिक्चर येण्याची आमची उम्मीद आहे आणि आम्ही बरोबर आणू शकता आणि आणणारच आमचा समाज आणि समाजानं वर धरायलाच पाहिजेत. आम्हाला तेवढं मीडिया भेटणार, आपल्याला जिद्दीनं आपल्या समाजाला या पिक्चरला जगाच्या पातळीवर न्यावं लागणार, हीच आमची नम्र विनंती.
आजचा चित्रपट खूपच छान होता. हा चित्रपट खूप उंचावर जायला पाहिजे. हा चित्रपट खूपच उंचावर जायला. रमा हे रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या आज आम्हाला कळाल्या. धन्यवाद. नमो बुद्धाय.